हॅलो मंडळी, चला आज बनवूया झटपट असा डाळ तडका. अवघ्या 10 ते 15 मिनिटात होणारा, टेस्ट तर अगदी अप्रतिम, हॉटेलसारखीच किंवा त्याहून भारी म्हणता येईल. कुकरमध्ये बनवायचं आहे, जास्त काही मेहनत न करता. बघा काय तो तडका बसला आणि काय तो छान असा डाळीला आलेला रंग. यासाठी आपण काय करायचं आहे, चला बघूया कृतीकडे. एका भांड्यामध्ये पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे जेवढे माणसं आहेत त्या अंदाजाने घ्या. इथे मी ही डाळ 6 माणसांना पुरेल एवढी घेतलेली आहे. तिन्ही डाळींचं प्रमाण आपण समप्रमाणात घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा आपण ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. छान अशी डाळ स्वच्छ धुवायची आहे, त्याच्यावरती असलेलं केमिकल किंवा प्रदूषणामुळे आलेली धूळ ही पूर्ण आपण काढून घ्यायची आहे. डाळ आपल्याला भिजत घालायची नाही आहे, फक्त आपण ती धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली डाळ आता आपण कुकरमध्ये पूर्ण काढून घ्यायची आहे. डाळ कुकरमध्ये काढून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. हे घालून झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये हिंग घालून घेणार आहोत. हिंग घातल्यामुळे काय होतं, डाळ ही पोटाला बाधत नाही, पोटात गॅस तयार होत नाही, म्हणून आपल्याला हिंग घालायचं आहे. इथे 9 ते 10 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं आपण छान असं ठेचून घातलेलं आहे. आपल्याला सगळं काही कुकरमध्येच घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा धणा पावडर घालून घेणार आहोत आणि आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. हळद घालून झाल्याच्या नंतर इथे आपण अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत. गरम मसाला घालून झाल्याच्या नंतर इथे आपण जिरं घालणार आहोत. जिरं आपण फोडणीत नाही घालणार आहोत, तर डाळ उकडतानाच घालायचं आहे. जिरं घालून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. डाळ पूर्णपणे पाण्यामध्ये भिजेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. दाल तडका हा घट्ट असतो, पातळ नसतो, त्यामुळे जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, डाळ ही लवकर शिजते, डाळ मऊसूत शिजते, तिचं वेगवेगळे दाणे राहत नाहीत. ह्याच्यातच आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत. कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला 3 शिट्ट्या ह्या मीडियम फ्लेमवरती करून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे डाळ छान शिजते. तडका पॅनमध्ये 1 मोठा पळी तेल आणि 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तेल आणि साजूक तूप घातलेलं मिश्रण आपल्याला गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. ते गरम होत आहे तोपर्यंत आपण कुकरमध्ये जी डाळ शिजवलेली आहे ती बघूया. बघा कशी शिजली आहे, मस्त असा रंग आला आहे की नाही हळदीमुळे पिवळा. आता आपण ह्याला रवीच्या साहाय्याने छान असं घोटून घ्यायचं आहे. घोटल्यामुळे तिन्ही डाळ एकत्र एकजीव होऊन जातील. बघा छान अशी डाळ शिजली आहे आणि पूर्णपणे अशी मॅश झालेली आहे. आता आपण ही डाळ खूप अशी घट्ट दिसते म्हणून आपण ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालून घेतोय. पाणी हे गरमच घालायचं आहे, त्यामुळे डाळीतलं पाणी वेगळं आणि डाळ वेगळी होत नाही, त्यामुळे आपल्याला डाळीत हे गरम पाणीच घालायचं आहे. छान अशी घोटून घ्यायची आहे. पुन्हा डाळ छानपैकी घोटून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि डाळ छान हलवून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून त्याच्यावरती तडका दिल्यामुळे काय होतं, त्या कोथिंबीरीचा छान असा सुवास आपला डाळीमध्ये पसरतो. जे तेल आणि तूप गरम करून घेतलं आहे त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत, 1 लाल मिरची घालून घ्यायची आहे. आता आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत गॅसवरून खाली. तेल आणि तूप हे छान गरम आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि हे उकळतं तेल आणि तुपाचं मिश्रण आपल्याला कुकरच्या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि वरतून झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यामुळे काय होतं तर तेलाचा आणि तुपाचा तवंग त्या डाळीवर छान येतो आणि तडक्याचा वास हा अगदी पूर्ण डाळीला लागतो. आता त्याच साहाय्याने आपण ही डाळ हलवून घ्यायची आहे. बघा काय मस्त फोडणी ह्या डाळीला बसली आणि त्यामुळे काय तो रंग आलेला आहे.
अप्रतिम. हॉटेलमध्ये जाऊन 150-200 रुपयाची डाळ घेण्यापेक्षा घरीच बनवा ही मस्त अप्रतिम अशा चवीची डाळ तडका. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे नक्की कमेंट करून मला सांगा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेलं बेल आयकन दाबायला तर अजिबात विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिला येईल. धन्यवाद.